जो कोण तो अ, नवन्या का कोण आहे, त्याने मराठा समाजाला निजामाच्या अवलादी म्हणतो ना, अरे तुझी अवलाद इंग्रजाची का औरंगजेबाचे हे तपासावं लागल. आणि असं जर बोलत राहिला ना तर जशास तसं उत्तर येणाऱ्या काळात तुला मिळाल्याशिवाय राहणार नाही. ह्याचा जळफळाट ह्याच्यावरून होतोय की मनोज दादाने सत्तर वर्षात न मिळालेलं आरक्षण मराठा समाजाला दिलंय. हैदराबाद गॅजेट लागू होतंय, सातारा गॅजेट लागू होतंय आणि अ, बॉम्बे गॅजेट सुद्धा लागू होतंय. मराठा आणि कुणबी एक आहेत आणि पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतून आरक्षण मिळतंय. त्याच्यामुळे यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि ह्या वाघमाऱ्याच्या डोक्यावर परिणाम झालाय, म्हणून तो असं काहीतरी बरळतोय. याद राख, जर इथून पुढे असं बोलला तर तुला जशास तसं उत्तर द्यायला आम्ही खंबीर आहे.
आणि आम्ही त्या रद्द केल्याशिवाय शांत बसणार नाही.
अरे बाबा, तुला तर चार दोन वळीवर आरक्षण मिळालंय, आमच्या तर अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्यात. निजामाच्या काळातल्या, शिवाजी महाराजांच्या काळापासूनच जे दस्तावेज आहेत वेगवेगळ्या देवस्थानचे आहेत, देवस्थानचे सुद्धा आहेत. अठराशे एक्क्याऐंशी जनगणना असन, एकोणीसशे एकची असन, शाहू महाराजाचं गॅजेट आहे, साताराचं गॅजेट आहे. त्याच्यामुळं तू अशा चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करू नको. आणि जर असं केलं ना तर तुला जिथं दिसतील तिथं मराठे काळं फासून ठोकल्याशिवाय राहणार नाहीत. याच लायकीच आहे तू आता. आम्हाला शेवटी मुद्द्यावरून गुद्द्यावर यायला भाग पाडू नको, नसता तुला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.